Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी भगर खिचडी आणि आमटी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. बघा, त्यासाठी साहित्य आहे एक वाटी भगर, हा कच्चा बटाटा आहे, मी असा बारीक करून घेतला आहे, काळं पडू नये म्हणून मी पाण्यात ठेवला आहे. शेंगदाणे घेतलेत एक वाटी, भाजून घेतलेत. कोथिंबीर तुम्ही वापरत असणार तर टाका, नाहीतर नका टाकू. मिरची आलं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, जिरे. आपल्याला आता आमटी बनवायची आहे, त्यासाठी मिक्सरला शेंगदाणे लावतोय आपण. हे बघा, मिरची आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. हे बघा, कोथिंबीर घेतोय, चवीनुसार मीठ आणि थोडं जिरं, एक चमचा पाणी. हे बघा, दोन घेतो. आता हे आपण बारीक करून घेऊ मिक्सरला. हे पहा, आता जाडसर आहे, आज बारीक करायचे म्हणून आणखी पाणी घेतोय आपण. बघा, अर्धी वाटी पाणी, अजून बारीक करून घेऊ. बघा, आता आपलं वाटण करून झालंय, आपण आमटी करायला घेतोय. पातेली ठेवली आहे गॅसवर. हे बघा, एक पडी तेल टाकतोय. एक पडी तेल, तेल जास्त नाही वापरायचं, उपवासाचा पदार्थ करताना तेलकट लागतं म्हणून ते कमी वापरा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही अशी आमटी करून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. वाटताना जिरे घेतलेले आहेत, आता थोडे टाकतोय, जास्त नाहीये. बघा, आता वाटण केलेला मसाला, हे बघा, हे पहा, आता ते मिक्सरला वाटलेलं आपण त्याच्यातच पाणी टाकलेलं आहे. हे बघा, एक ग्लास पाणी टाकलंय. हे पहा, अजून घेतलं. या आमटीसाठी 2 ग्लास पूर्ण पाणी लागणार आहे. हे पहा, आता 5 मिनिटं चांगलं उकडी येईपर्यंत आपण हलवत राहा व्यवस्थित, खाली गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्या. हे पहा, हे बघा, आपली आमटी आता उकडत आलेली आहे, मस्त झालेली आहे. आपण आता झाकून ठेवू आणि गॅस बंद करू. हे बघा, भगर आता व्यवस्थित स्वच्छ 2-3 पाणी धुवून घेतली मी. हे पहा, आपण आता हे पाणी काढून घेऊ आणि आता खिचडी करायला घेऊ. हे बघा, भगरची खिचडी आपण कुकरला लावतोय. फक्त 10 मिनिटं लागतात तयार व्हायला. हे बघा, गॅस पेटवलेला आहे. आपण आता एक पडी तेल टाकू. अशाच उपवासाच्या रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा. नवीन नवीन पदार्थ मी टाकणार आहे आता उपवासाचे, तुम्ही बघू शकता. त्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, तेल गरम झालंय, आपण जिरे टाकतोय आता फोडणीसाठी. हे पहा, जिरे चांगलं तडतडलं पाहिजे. थोडे शेंगदाणे घेतले, नाही टाकले तरी काही हरकत नाही, पण थोडे टाकते मी. बटाटे घेतले धुवून बारीक चिरून घेतले. हे बघा, बटाटे पण आता थोडे शिजत आले. मीठ टाकतोय आपण, चवीनुसार मीठ घेतलंय. आता ही भगर धुतलेली आहे, ही पण टाकू. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. अजून एक ग्लास घेते. हे बघा, पूर्ण 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे आपण. आता कुकरचं झाकण लावून घेऊ. 2 शिट्या होईपर्यंत आपण वाट बघणार आहे. गॅस स्लो ठेवा. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, आपली भगरची खिचडी आता तयार आहे कुकरला. हे पहा, वाफ पण निघालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही अशी कुकरला भगरची खिचडी नक्की करून बघा. कशी झाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.